अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन ही अतिशय प्रचलित आणि लोकप्रिय आहे. या दिवशी लोक मोठ्या थाटामाटात आणि आणि वाद्य वाजवून बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करतात आणि बाप्पाला पुन्हा घरी येण्याची प्रार्थना करतात. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेश उत्सव सुरू होतो. हा उत्सव भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीपर्यंत चालतो आणि या काळात दहा दिवस गणपती बाप्पा प्रत्येकाच्या घरी विराजमान असतात. अनंत चतुर्दशीची तिथी ही सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होत असून सतरा सप्टेंबर रोजी रात्री अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी सहा वाजून वीस मिनिटांपासून ते अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत पूजेचा शुभ मुहूर्त असेल. व हिंदू वैदिक दिनदर्शिकेनुसार बाप्पाच्या मूर्तीच्या विसर्जनाचा शुभ मुहूर्त हा सकाळी नऊ तेवीसपासून ते रात्री नऊ अठ्ठावीसपर्यंत असेल. या शुभ मुहूर्तावर गजाननाच्या मूर्तीचे विसर्जन केल्यास शुभ फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. ग गणपतीचे विसर्जन करण्यासाठी आधी लाकडी आसन तयार करावे, त्यावर स्वस्तिक बनवून गंगाजल घालायचं असतं. त्यानंतर पिवळ्या रंगाचे कापड पसरून त्यावर बाप्पाची मूर्ती ठेवायची. नवीन वस्त्रे परिधान करून कुंकुम तिलक लावायचा असतो. आसनावर अक्षदा ठेवून गणपतीच्या मूर्तीवर फळे, फुले, मोदक इत्यादी अर्पण करायचे असतात. बाप्पाच्या मूर्तीचे विसर्जन करण्यापूर्वी त्याची पूर्ण विधिपूर्वक पूजा करावी आणि गणपतीच्या पुनरागमनासाठी प्रार्थना करावी. त्यानंतर कुटुंबासह आरती करावी. त्यानंतर गणपतीच्या मूर्तीचे विधिपूर्वक विसर्जन करावे आणि बाप्पाकडे तुमच्या चुकांची क्षमा मागून पुढच्या वर्षी पुन्हा येण्याची प्रार्थना करावी. तर अशा पद्धतीने आपल्याला गणपती विसर्जन करायचं आहे. आता मंगळवारी गणपती विसर्जन बरोबर आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी हे व्रत कोणासाठी समर्पित असतं तर ते भगवान विष्णूंसाठी. भगवान विष्णूंचं या दिवशी अनंत रूपाची पूजा केली जाते आणि या दिवशी बघा स्त्रिया आणि महिला आपल्या हातामध्ये रक्षासूत्र बांधत असतात आणि हे रक्षासूत्र कशासाठी बांधलं जातं तर याला अनंताचा धागा म्हटला जातो. तर मंगळवारी तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं पूजन करायचं आहे. आपल्या घरातील दारिद्र्य दूर व्हावे यासाठी माता लक्ष्मीकडे आणि भगवान विष्णूंकडे प्रार्थना करायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर प्रत्येक आईला काळजी असते ती म्हणजे आपल्या मुलांची. आपल्या मुलांच्या जीवनातील सर्व दोष, विघ्न, अडचणी संपावे, त्यांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती व्हावी, मग ते अभ्यास असू द्या, नोकरी असू द्या, व्यवसाय असू द्या, त्यामध्ये त्यांची प्रगती व्हावी. त्याचबरोबर मुलांमध्ये असणारे जे काही दोष आहे, मग नजर दोष असेल, करणी बाधा असेल, वाईट बाधा असेल, हे जे काही दोष आहेत यामुळे काय होतं की मुलं चिडचिडे होतात, हट्टी होत असतात आणि या सर्वांचा परिणाम हा त्यांच्या स्वभावावरती आपल्याला दिसून येत असतो. हे सर्व दोष जे आहेत तर ते दूर व्हावेत यासाठी प्रामुख्याने आपल्याला मुलांवरनं एक उतारा करायचा आहे. आता हा उतारा तुम्हाला मंगळवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी करायचा आहे.
तर सकाळी तुम्हाला बारा वाजायच्या आत हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जे कोणते उपाय आपण करतो त्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एक पौर्णिमा हा उपाय करणार आणि पुढच्या पौर्णिमेला सोडून देणार असं चालत नाही. त्यामुळे कमीत कमी पाच पौर्णिमा किंवा सात पौर्णिमा सलग हा उपाय आपल्याला करायचा असतो. त्यावेळेसच त्याचे जे रिझल्ट आहे तर ते आपल्याला बघायला मिळत असतात. त्याच्यामुळे सलग पाच किंवा सात पौर्णिमा तुम्ही हा उपाय करायचा आहे. मध्ये सुतक पिरियड असलं त्या पौर्णिमेला तर तो पौर्णिमा स्किप करून पुढच्या पौर्णिमेला तुम्ही करू शकता. आता जर मुलं बाहेरगावी शिकण्यासाठी असतील तर काय करायचं आहे, मुलांच्या फोटोवरनं तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. हा उपाय कशा पद्धतीने करायचा त्याची माहिती घेऊया. सर्वात प्रथम तुम्हाला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ तुम्हाला शिजवून घ्यायचे आहेत. यामध्ये शिजवत असताना मीठ अजिबात टाकायचं नाही आहे, फक्त साधा तांदळाचा भात तुम्हाला शिजवायचा आहे. आता हा जो भात आहे तर तो ताजाच असावा आणि ताजाच म्हणजे काय तर शिळा वगैरे भात तुम्हाला इथे यूज करता येणार नाही. आणि हा भात एवढा शिजवायचा की आपण उतार्यासाठी यूज करू, त्याच्यापेक्षा जास्त हा भात परत आपल्याला घरामध्ये यूज करता येणार नाही. त्यानंतर बघा, भात शिजवला की तो थोडासा थंड करून घ्यायचा आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं दही टाकायचं आहे. आता दही हे कंपल्सरी असावंच आणि इथे दही अजिबात स्किप करायचं नाही आहे. त्याच्यानंतर त्यावरती तुम्हाला लाल ज्या सुकलेल्या मिरच्या असतात बघा, तर त्या तीन लाल सुकलेल्या मिरच्या ठेवायच्या आहेत. थोडेसे तुम्हाला काळे तीळ त्यावरती टाकायचे आहे आणि आपण जी घरामध्ये अगरबत्ती लावत असतो तर त्या अगरबत्तीची जी रक्षा बघा खाली पडलेली असते तर ती रक्षा तुम्हाला थोडीशी त्यावरती टाकायची आहे. हे सर्व झालं की त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या मुलांना खाली जमिनीवरती बसवायचं. त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे उतरवायचा आहे. उतरवत असताना माझ्या मुलांच्या जीवनामध्ये जे काही दोष, संकटे, अडचणी, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते दूर होऊ दे. त्यांना लागलेली जी काही आल्याची गेल्याची, आईवडिलांची, घरातल्यांची, बाहेरच्यांची जी कोणाची नजर असेल तर ती निघून जाऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करून तुम्हाला हा जो उतारा आहे तर तो बाहेर पक्ष्यांना खायला ठेवायचा आहे. तुम्ही तुमच्या छतावरती, टेरेसवरती, तुमच्या आजूबाजूला बाल्कनीत, गॅलरीत कुठेही ठेवू शकता, झाडाखाली कुठेही ठेवू शकता. फक्त अशा ठिकाणी ठेवायचा जिथे पक्षी वगैरे हे खाऊन घेतील. आता पक्ष्यांनी जर खाल्लं नाही तर काय करायचं, तर नंतर संध्याकाळच्या वेळेस ते उच उचलून घ्यायचं आणि तुम्ही ते एखाद्या झाडाखाली नेऊन टाकू शकता किंवा कचऱ्याच्या डब्यात जरी टाकलं तरीही चालेल, काहीही अडचण नाही.
तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीत कोणत्याही प्रकारचा जास्त तामझाम न करता आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा अनुभव येईल. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, हे करत असताना घरामध्ये सुतक पिरियड्स वगैरे नसावं. आता मुलींवरनं सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा किंवा तुमची मुलगी कितीही वर्षाची असू द्या, कितीही लहान असली तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. कारण प्रामुख्याने आपण हा उपाय कशासाठी करत आहोत तर मुलांची जी काही नजर आहे तर ती उतरवण्यासाठी आपण हा उपाय करत आहोत. त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.